श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की 14 डिसेंबरला दत्त जयंती आहे. आपल्यासाठी दत्त जयंती म्हणजे दुसरी दिवाळीच असते. तर वार्षिक उत्सवपैकी एक म्हणजे दत्त जयंती असतो, ज्यामध्ये आपण अखंड नामजप सप्ताह ठेवत असतो. तर येत्या 8 डिसेंबरपासनं आपल्या जवळच्या केंद्रामध्ये पण सुरू होत आहे प्रत्येक गावामध्ये. आणि जर आपल्याला केंद्रामध्ये जाऊन जर सेवा आपलं करणं होत नसेल तर आपण घरी पण सेवा करू शकता. अत्यंत फलदायी आणि अत्यंत आपल्या आयुष्यामध्ये जी संकट आहे ती निवारण्यासाठी अत्यंत उपयुक्त असं हे गुरुचरित्र पारायण असतं, ते आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. त्या जर आपलं गुरुचरित्र पारायण होत नसेल तर आपण नवनाथ करू शकता, सोबतच सुलभ भागवत करू शकता, श्रीपाद चरित्र करू शकता, इतर वाचन सेवा करू शकता किंवा नसेल जमतच तर आपण गुरुचरित्र सारामृत पण करू शकता. पण कुठली तरी सेवा आपण या 8 दिवसाच्या आधी करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे स्वामींनी दिले आहे प्रत्येक वेळी आपण मागण्यासाठी सेवा न करता आपल्याला खूप काही दिलं आहे आणि आपल्या डोक्यावर सद्गुरू महाराजांचा मायेचा एक हात असावा, त्यासाठी आपण त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपण त्यांना धन्यवाद देण्यासाठी गुरुचरित्राचे पारायण आपल्याला करायला पाहिजे. तर आपल्या जवळच्या केंद्रामध्ये आपण ही सेवा करू शकतो. तसेच प्रहर सेवा ही खूप महत्त्वाची आणि अतिउच्च कोटीची सेवा असते, ते पण आपण करू शकतो. त्याचप्रमाणे 10:30ची जी नैवेद्य आरती असते सकाळची, ते करू शकतो किंवा 6 वाजताची नैवेद्य आरती असते त्याची सेवा पण आपण रुजू करू शकतो. तर स्वामींनी दिलेल्या कोणत्याही सेवेची संधी आपल्याला गमवायची नाही आहे, कारण संधी त्यांनाच मिळते जे स्वामींच्या नियोजनात असतात. त्यांची निवड स्वामींनी केलेली असते. स्वामींची कोणतीही सेवा लहान किंवा मोठी नाही आहे, प्रत्येक सेवा ही उच्च कोटीचीच आहे. तर आपल्या सगळ्यांना सेवा या 8 दिवसामध्ये करायची आहे. 8 डिसेंबरपासनं करायची आहे, म्हणजे 14 डिसेंबरपर्यंत ती आपली जी सेवा आहे ती पूर्ण होईल. किंवा आपण गुरुचरित्र सारामृताचे पारायण करत असाल, कोणी 21 करत असेल किंवा कोणी 7 करत असेल, जसं आपल्याला जमेल तसं. मासिक विटाळ जर आला असेल तर त्याचे नियोजन करून आपल्याला सेवा करायची आहे. कितीही आपल्याकडून जेवढं होतं तेवढं करा, पण महाराजांची सेवा ही आपल्या हातून घडायला पाहिजे, त्यासाठी आपण सेवा रुजू करायला पाहिजे. तर गुरुचरित्र सारामृत कसे करायचे त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, त्यामध्ये तुम्ही चेक करून घ्याल की आपण घरच्या घरी पण गुरुचरित्र पारायण करू शकतो. त्याच्या कोणत्या अटी आहेत किंवा कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत ते मी सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला सांगेल. गुरुचरित्र म्हणजे हा एक पाचवा वेद म्हणून मानला जातो. या वेदरूप ग्रंथात भगवान दत्त महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज, श्री नृसिंह सरस्वती महाराज यांच्या अगाध लीलांपैकी काही लीलांचा समावेश केला आहे. अति दुःखी व पीडित तसेच त्रस्त झालेल्यांनी या ग्रंथाचे पारायण केल्यास प्रत्यक्ष दत्त महाराज त्यांचे दुःख निवारण करतात. या ग्रंथाचे ज्या ठिकाणी पारायण केले जाते त्या जागेचे अत्यंत पवित्र जागेत रूपांतर होऊन प्रत्यक्ष दत्त महाराज तेथे वास करतात. या ग्रंथाचे प्रत्येक कुटुंबात दरमहा एक पारायण किंवा प्रतिवर्षी 3 पारायण तरी केल्या गेले पाहिजे. त्यामुळे आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी चिरकाल टिकते. या ग्रंथाच्या पठणाने अनेकांना अनुभव आलेले आहेत. आपणही अनुभव घेऊन बघा. आणि यावर्षी नसेल आपण दरवर्षी करत तर यावर्षी तरी आपण गुरुचरित्राचे पारायण करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. आणि मी सांगते त्यामध्ये एवढं अवघड आपल्याला जेव्हा आपण स्टार्टिंगला म्हणजे प्रयत्न करतो किंवा कधी कधी भीतीमुळे पण काही लोकं करत नाही. माझा पण अनुभव आहे. मला पण आधी असं वाटायचं की स्वामीसेवेत येणं म्हणजे खूप कठीण सेवा असते, खूप नियम असतात, खूप अटीतटी असतात, अटींचे पालन करायला लागतं, खूप साऱ्या गोष्टी छोट्या छोट्या असतात त्या पाळायला लागतात. पण असं काहीही नाही आहे. मनात जर भाव आणि श्रद्धा असेल तर आपण ते अतिशय सरळ आणि साध्या सोप्या पद्धतीने आपण ते करू शकतो. आणि महाराजांनाही तेच हवे आहे. फक्त त्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तेच आपल्याला पाळायच्या आहेत. बाकी आपण केंद्रात जाऊन करू शकतो. केंद्रात गेल्याने जे सामूहिक पारायणाचं जे पुण्य लाभतं ते आपल्या प्रत्येकाची म्हणजे जेवढे लोकं त्या पारायणाला बसतील त्या सगळ्या लोकांच्या नावाचं गुरुचरित्र वाचल्याचं पुण्य आपल्या प्रत्येकाला मिळत असतं. म्हणून सामूहिकरित्या वाचल्याने जास्त फल प्राप्त होत असतं. म्हणून सामूहिकरित्या पारायण करण्याला अधिक भर दिला जातो. पण काही लोकांचा वेळेचा प्रॉब्लेम असतो, काही लोकांच्या घरी कोणी करायला नसतं, तर त्याच्यामुळे वेळेवर जाणं होत नाही. त्याच्यामुळे आपण घरीसुद्धा करू शकतो. एक निश्चित वेळ केली आणि त्या वेळेवर आपण जर नियोजन करून जेवढे अध्याय आहेत तेवढे अध्यायांचे नियोजन करून जर 7 दिवस पुरवले तर अतिशय सरळ आणि साध्या पद्धतीने आपल्या कामात रोजच्या अडथळा न येता आपण ते गुरुचरित्र वाचू शकतो आणि नियमांचे पालन देखील करू शकतो. तर पहिल्यांदा करत असाल तर भीतीही वाटतेच, पण केल्यानंतर आपल्याला हा अनुभव येतो की अरे यामध्ये तर काहीच नव्हतं, अगदी सरळ सोपी अशी सेवा होती आणि महाराजांनी ती आपल्याकडून करून घेतली. तर नक्की यावेळी प्रयत्न करा. जरी आपण वर्षातून 3 नाही होऊ शकले तरी एक तरी गुरुचरित्र पारायण आपण करायला पाहिजे. आणि जर गुरुचरित्र पारायण केल्या जात नसेल तर आपल्याला गुरुचरित्र सारामृत याचे 21 पारायण जर केले तर आपल्याला एक गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ प्राप्त होत असतं. तर आपण ते देखील करू शकता. जसं आपल्याला सोयीचं होईल तसं आपण करू शकता. पण कुठलीही सेवा करा, पण महाराजांच्या चरणी आपण सेवाही करायला पाहिजे, त्यांचे धन्यवाद आपण मानायला पाहिजे. तर सगळ्यांनी नक्की या सेवेचा लाभ घ्या. आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जाऊन नसेल आपल्याला माहिती तर माहिती जाणून घ्या आणि नक्की सेवेला बसा. श्री स्वामी समर्थ.